पण आता पाणी नसेल ना घेऊन काम करणं ते लय म्हणजे एकदा.
उसको मिक्स करो पूरा.
हाय हॅलो नमस्कार, कशा आहात माझी यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी Shital आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर स्वामिनीला सकाळी मी नाश्त्याला दिलं होतं सारालॅक आणि माझाही नाश्ता झालेला आहे. आणि आता स्वामिनीला परत म्हणजे मी दोन टाईम सकाळी तिला झोपायच्या आत खाऊ घालत असते, कारण तिला ही झोप छान लागेल म्हणून. तर आता तिला मी बनवणार आहे छान असं गव्हाची जे की बीट वगैरे टाकून, आणि तिला पण खूप आवडते. तर मी तुम्हाला पुढे शेअरच करेन ते कसं बनवते काय बनवते. तर आता मला आमच्याकडे नाही आहे पाणी आमच्या इथं, म्हणजे आमचं जे आम्ही म्हणजे पाणी येतं ना ते मोटर खराब झालेली वाटतं, त्याच्यामुळं पाणी येत नाही आहे. तर आता मी जे काय पाणी भरून ठेवलेलं आहे त्याच्यात मला कामं करायचं आहे. नळाला जर पाणी असेल तर ना आपण पटापटा काम करू शकतो, पण आता पाणी नसेल ना घेऊन काम करणं ते लय म्हणजे एकदा पा नळाची सवय झाली ना तर घेऊन पाणी काम करणं ना ते लय कठीण होऊन जातं आणि वेळ लागतो त्याच्यातले. आणि सवय नळाखाली धुवायचं, जर भांडे धुवायची सवय असते त्याच्यामुळं ते असं वाटतं की पाणी असलं की पटपट्टा कामं होतात, असं जे माइंडमध्ये बसलेलं आहे ना ते बसलेलंच आहे. सो सो असो. तर इथं ना माझी स्वामिनी बघू शकता तिची आंघोळ झालेली आहे, कारण मी आज तिला सकाळी बाहेर घेऊन गेले होते, ते काय मी तुम्हाला दाखवले नाही. आम्ही मस्त असं तिला सकाळ सकाळ आज आंघोळ घातलेली आहे. हाय बोल, हाय. काय करते तू? काय घेतलेस हे? हे काय घेतले? आ काय घेतली हे? इथे काय झाले तुला? इथे काय झाले दाखव, हे दाखव, तुझ्या हाताला काय झाले हे दाखव. इथे काय झालंय? इथे काय झालंय? तुझ्या हाताला काय झालंय? तुझ्या हाताला काय झालंय ते दाखव. मला काय नाही झालंय. हम्म हा इथे लागलं का? इथं हे बघा, हिला ना इथं चटका बसला आहे स्त्रीचा. तर ना ती अशी म्हणते, पण तिचं ना खरं सांगतो दोनच दिवसात तिला तिला तो थोडासा फोड आला आणि बरं झालं. मला काय वाटलं की ते असं म्हणजे एक जखम होते की काय आणि तिला खूप त्रास होतो की पस होतो का, हे मला खूप टेन्शन आलेलं. पण ते खूप छान असं ते बरं झालं तिचं. आता हिचे नखं पण खूप वाढलेले आहेत, मला ना बघू शकता हिचे नखं किती वाढलेले आहेत. स्वामींनी दाखवू नका, हे बघा, ते मला आता कट करायचे, पण ती झोपली की मला तिचे नखं वगैरे कट करायचे आहे. असंही ती काढू देत नाही. अजून म्हणजे तिने ते नेल नेल कटर घेते आणि मला दे म्हणते, त्याच्यामुळं त्याच्यामुळं काही मला तिचे नखं वगैरे काढता येत नाही. तर आता मला बाकीचे सगळे, तर तुम्ही व्हिडिओ माझा कंटिन्यू करा. हां, आणि मी व्हॉइस ओव्हर देणार नाही, कारण स्वामिनी लहान आहे, त्याच्यामुळं मला व्हॉइस ओव्हर देताना ती आधीमध्ये म्हणजे आवाज करते आणि झोपलं की आवाजातच वेळ जातो, म्हणून म्हणून असं मी बोलत आहे. स्वामिनी स्वामिनी इकडे बघ. काय ग? डॉग. काय डॉग? किती जरी तिला खेळणे असले ना, ते खेळणी खेळतच नाही. तिला हे असलं काही पाहिजे. स्वामी महाराज ब्लेस you. बघा ते हात लावून शिंकते, खोकते. खूप हुशार आहे स्वामिनी माझी. स्वामिनी कुठे चालले बेबी? आणि तुम्हाला मी असं व्हॉइस ओव्हर केलेला व्हिडिओ आवडेल की असा आवडेल मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं ना, व्हॉइस ओव्हर देताना मलाच म्हणजे वेळ पण भेटत नाही तेवढा, आणि ही आधीमध्ये आवाज करते, त्याच्यामुळं व्हॉइस ओव्हर देता येत नाही. सो सध्याला तरी मी असाच बनवेन. कुठे जायचं आहे का? कशाला आणली? आता सकाळी जाऊन आलोत ना आपण बाहेर? हम्म? सकाळी जाऊन आलोत ना बाहेर? हे कशाला आणून दिली? हां, कुठे जायचंय? हा, कुठे जायचंय? काय म्हटले तू? कुठे जायचंय? हा, कुठे जायचंय बेबी? बिस्किट कुठे आहे? बिस्किट कुठे आहे? ती बिस्किटला छान म्हणते, इस्किट असं म्हणते ती, इस्किट. स्वामिनी हे बघा, बिस्किट म्हटल्यानंतर बिस्किट घ्यायला आले इथे. काय स्वामिनी हे? एकदा म्हणून दाखव ना, काय आहे? काय आहे बेबी? हा, काय आहे? हा, बिस्किट. तुम्ही ऐका ते कसे म्हणते, इस्किट. काय आहे? हा, काय आहे? काय आहे? बिस्किट म्हणून दाखव ना एकदा, म्हणून दाखव ना बेबी. हा हो ना, मी स्वामिनीसाठी बनवायला घेतले होते गव्हाच्या पिठाची खीर, बघू शकता इथं तुम्ही. आणि माझी स्वामिनी तिथं म्हणजे तिच्या मावशीकडे खायले, प्रियांका ताईकडे खात बसली. तिला मी तर बनवत असताना तिचं ती आता गौरी खायला लागलं तर तिच्यासोबत ती प्रियांका ताईने तिला पण छान असं ढबू मिरचीची भाजी आहे म्हणजे सपक केले ना, तर ते तिला खायला दिले, ते तिथं खाते. आणि तिच्या नादाने अजून खात आहे, म्हणजे नादाने खातच लेकरू, तुम्ही बघू शकता ती कसा खाते. स्वामिनी, स्वामिनी काय खातेस? छान आहे.
छान आहे बेबी. तर इथं खात बसली स्वामिनी. नंतर गौरी आता शाळेला जाते ना बारा वाजता, त्याच्यामुळं ती तिच्यासोबत तिथं खात बसली. तुम्ही बघितलं असाल, आता वाजलेले आहेत पावणे बारा. तर असं असतं लहान लेकरांचं. तर इथं ना रेणूने noodles आणलेला आहे आणि तिला ती म्हटली की ताई मी बनवते noodles, तिला येतात. तर ती म्हटली मला छान येतात, मी बनवते. तर ती कसं बनवते मी नक्की तुम्हाला शेअर करेन. तर इथं ना सो आता रेणू नूडल्सची तयारी करत आहे. बघा हे तर आज मला आयतं खायला भेटणार आहे. ही माझ्यासाठी काही करते बघा, नेहमी स्वतः आणली आहे. आणि कुठंही आता जायचं असेल ना, दुकानला वगैरे जायचं असेल ना, दीदी क्या लाना है आपको, ती जरा हिंदी बोलते ना ती, त्याच्यामुळं ती काय आणायचं आहे तुम्हाला असं सतत बोलते मला. मा मार्केटला जाताना, दुकानला जाताना काही असेल तर. आणि नेहमी असं काही नवीन दिसलं की दीदी आपको लेना, तुम्हाला घ्यायचं आहे का असं बोलते ती. खूप खूप जीव लावते ती पण मला सतत असं. इथं बघू शकता आता ती मला बनवत आहे noodles. आणि तिला म्हटलं ग नो बेबी, तोंडात नाही घालायचं. ती कट करू देत नाही. मी जर कट करायला ना मला ती हातातून घेते वस्तू. ती कशी तिच्या साईड बसली आहे आणि ती कशी कट करते बघू शकता. मला थोडंसुद्धा कट करू देत नाही, माझ्या मध्ये मध्ये येते. आणि तिने चपाती थोडीच खाल्ली आणि जे की ढबू मिरची परत. आणि आज तर मला आयतच खायला भेटणार आहे ते म्हणजे noodles. तर आता इथं तिनं बघू शकता, इथं हे noodles तिनं म्हणजे गरम पाण्यात असं छान असं उकळून घेतलेलं आहे. घरगुती असं छान तिनं बनवते. ती म्हटले दीदी मला खूप छान येते, मी बनवते, तुम्ही खाऊन तरी बघा असं म्हटले. तर मी तिनं बनवले की तुम्हाला मी शेअर करेन कसं बनवले आणि टेस्टही सांगेन. छान असा मी आता तिला छान असं बीटचं, हां बीटचं म्हणजे बीट खीर बनवलेली आहे आणि छान असं भरवते.
पाणी फेक देऊ क्या?
तर इथं स्वामिनीचं बघा आता ती म्हणते तिला मराठी भरवते म्हणजे भरवते आणि खाऊ घालते. तिला माहिती आहे ना ते भरवतेच माहीत नाही, ते भरवते असं म्हणते ती मला. तर इथं असू द्या. तर इथे छान असं मी खीर वगैरे तिला बनवून घेतलेले खाऊ घालते. आणि मा इथं रेणूचं चाललेलं आहे बनवणं, जे की noodles, नूडल्सच ना, noodles noodles हां.
ये मिरची नाही आहे.
स्वामिनी काय ग तू शांत का झाली एवढी, शांत का झाली? इथं बघा गौरी शाळेला जाताना ना कुंकू वगैरे लावून जाते आणि तिचंही चाललेलं की कुंकू लावायचं आहे म्हणून. तुम्ही बघू शकता कसं ती छान असं कुंकू लावलेलं आहे.
खा. इथं बनवणं चाललेलं आहे. इथं बनवलेली आहे रेणूनी noodles. आता मी ते खात आहे. कशी झाले मी नक्की तुम्हाला सांगते. खाऊ. हा, कसे झाले?
अच्छे.
हम्म,
उसको मिक्स करो पूरा.
अच्छी होई,
हम्म, ऐसा.
छान झाले, टेस्ट छान झाले. Thank you so much Renu.
उसमें केचप होना था.
हम्म,
केचप.
ती म्हणते केचप सोबत छान लागलं असतं हे. असं तर खूप टेस्टी झाले, झणझणीत झाले, खूप छान झाले. इथे बघू शकता स्वामींच्या तोंडाला पण पाणी सुटते. खायचे बेबी?
उसका नाक पीछे, नाक पीछे ना.
खायचे? खायचे? छान झालंय, छान झालंय.
एक खिला उसको, एक बाइट, मतलब एक. पाणी.
कशातलं पण घे, चांगलंच आहे.